श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या आहे चंपाषष्ठी आणि चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला खास करून आपल्या मुलांसाठी एक दिवा जो आहे तर तो आवर्जून लावायचा आहे. कारण की जितका आपल्याला कुल आपल्या कुलस्वामिनी आई भगवतीचा आशीर्वाद मिळावा, आपण तिची सेवा करतो त्यासाठी तितकीच सेवा आपल्या कुलदेवताचीही आपल्याला करायची असते. म्हणून उद्याच्या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवतेसाठी आपल्याला एक दिवा जो आहे तर तो आवर्जून लावायचा आहे. यामुळे काय होतं तर आपल्या मुलांची प्रगती होते, आपल्या मुलांना सुखी संसाराचे आशीर्वाद जे आहेत तर ते मिळत असतात. बघा, सध्या नोव्हेंबर महिना सुरू असून यात मार्गशीर्ष महिन्याला का नुकतीच मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. या काळात खंडोबारायाची नवरात्री आणि महालक्ष्मी मातेचं व्रत देखील केलं जातं. मार्गशीर्ष हा महिना धार्मिक दृष्ट्या अधिकच पवित्र मानला जातो. एकवीस नोव्हेंबर पासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली असून भैरव शळ्या या उत्सवांचा प्रारंभ देखील झालेला आहे. या दिवशी देव देव दिवाळी देखील साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस हा खंडोबा नवरात्री आणि देव दिवाळी म्हणून साजरा साजरी करतात. मार्गशीर्ष शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून ते षष्ठीपर्यंत सहा दिवस खंडोबा नवरात्र असते आणि जेजुरीला हा उत्सव जो आहे तर तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये आनंदाने उत्साहाने साजरा केला जातो. त्याचबरोबर कारण खंडोबा हे संपूर्ण महाराष्ट्राचे आणि राज्याचे कुलदैवत आहेत आणि म्हणूनच ते सहा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचे मानले जातात. यंदा चंपाषष्ठी जी आहे तर ती सव्वीस नोव्हेंबरला बुधवारी आलेली आहे आणि या चंपाषष्ठीला खंडोबा रायाची नवरात्र म्हणून सुद्धा ओळखलं जातं. खंडोबा राया हे भगवान शिवशंकराच्या अवतारापैकी असलेला एक अवतार मानला मानला जातो. मल्ल आणि मणी या दोन राक्षसांचा वध करण्यासाठी भगवान शिवशंकराने मार्तंड भैरवांचं रूप घेतलं होतं आणि त्या या राक्षसांचा पराभव केला होता आणि म्हणूनच या त्यांच्या विजयाचे स्मरण म्हणून चंपाषष्ठी जी आहे तर ती साजरी केली जाते. आणि हे युद्ध अवघ्या सहा दिवसांनी संपले आणि या दिवशी मार्गशीर्ष महिन्याला षष्ठी तिथी होती. हा दिवस व वाईटावर विजय म्हणून साजरा केला जातो आणि म्हणून तुम्हाला आता समजलं असेल की चंपाषष्ठी ही इतकी महत्त्वाची का मानली जाते. या चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबा खंडोबा रायांच्या पूजेसोबतच व्रतासोबतच घरामध्ये काही प्रभावशाली सेवा आणि उपाय देखील केल्या जातात. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय सांगणार आहे. उद्या बुधवारी चंपाषष्ठीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एक दिवा जो आहे तर तो आवर्जून लावायचा आहे हा दिवा लावल्याने मुलांवरती कोणतंही वाईट विघ्न, अडचणी, संकट येणार नाहीत. मुलांची अभ्यासामध्ये भरभरून प्रगती होईल, नोकरीमध्ये भरभरून यश मिळेल. मुलांच्या जीवनातील ज्या काही अडचणी अडथळे आहेत तर प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळेल. आणि हा दिवा कुठे लावायचा आहे, कशा पद्धतीने लावायचा आहे, खास करून कोणत्या वेळेमध्ये आपल्याला हा दिवा आपल्या मुलांसाठी उद्याच्या दिवशी लावायचा आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. बघा मित्रमैत्रिणींनो, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी आवर्जून करायचा आहे, कारण वर्षातून फक्त एकदाच हा उपाय केला जाणार आहे. हा त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी हा उपाय अवश्य करून बघा. आपली मुलं कितीही लहानातील लहान असेल किंवा कितीही मोठ्यातील मोठी असेल तरी सुद्धा सर्वांसाठी हा जो उपाय आहे ना तर तो आवर्जून करायचा आहे. हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला बुधवारी चंपाषष्ठीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी अगदी सहा वाजल्यापासून ते रात्री तुम्ही दहा अकरा वाजेपर्यंत हा जो दिवा आहे तर तो आपल्या मुलांसाठी लावू शकता. चंपाषष्ठी हा दिवस चांगल्यावरती विजयाची मात म्हणून आपण साजरा करत असतो आणि हा दिवस जो आहे तर तो नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा, नजरबाधा, नजरदोष दूर करण्यासाठी अतिशय अत्यंत खूप प्रभावी दिवस मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी खंड खंडोबाच्या पूजेसोबतच अनेक प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जात असतात. आपल्या मुलांवरती कोणतेही वाईट संकट, विघ्न, अडचणी, अडथळे येऊ नये, मुलांचा हट्टीपणा असेल तर तो कमी होण्यासाठी, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळण्यासाठी, त्यांची भरभरून प्रगती होण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जर एखाद्या शत्रूची किंवा वाईट व्यक्तीची नजर आपल्या मुलांवरती पडली तर मुलांची प्रगती जी आहे तर ती खुंटत चालते. यालाच नजरबाधा, नजरदोष जे आहे तर असं देखील म्हटलं जातं. नजरदोष जर जी आहे नजरदोष जी आहे तर ती प्रत्येक मुलाला लागत असते. नजरदोष जी आहे तर ती बा फक्त बाहेरच्याच व्यक्तींची लागत लागते असं नाही, तर घरातील आपल्या घरातील व्यक्तींची सुद्धा मुलांना नजर जी आहे तर ती लागू शकते. खास करून आई वडिलांची नजर ही आपल्या मुलांना खूप लवकर लागते बघा, कारण जेव्हा आपली मुलं एखादं चांगलं काम करतात त्यावेळी आपण त्यांचं कौतुक करत असतो.
त्यातून सुद्धा मुलांना नजर दोष जो आहे आहे ना तर तो लागत असतो. यामुळे मुलांच्या प्रगतीमध्ये अडचणी निर्माण व्हायला सुरुवात होते. जसं की बघा, आपला एखादा मुलगा मुलगी असेल तर भरपूर शिकलेले आहेत, परंतु त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा मग खूप अभ्यास करूनही त्यांना यश मिळत नाही, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती होत नाही, मुलांना वाईट व्यसन लागतं. त्याचप्रमाणे घरातील जी लहान मुलं असतात ती सतत चिडचिडपणा, हट्टीपणा करतात किंवा सांगितलेली गोष्ट जी आहे तर ती ऐकत नाही. तर या सर्व अडचण सर्व मुलांच्या अडचणी समस्या दूर होण्यासाठी चंपाषष्ठीला हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या मुलांच्या आजूबाजूला एक संरक्षण कवच जे आहे तर ते निर्माण होतं. कुठलीही वाईट नजर मुलांवरती पडत नाही किंवा मुलांवरती कोणताही संकट दोष जे आहेत तर ते येत नाही. आता हा उपाय तुम्हाला चंपाषष्ठीच्या दिवशी संध्याकाळी सहा नंतर करायचा आहे, कारण की चंपाषष्ठीची पूजा जी आहे ना तर ती संध्याकाळी केली जाते. तळी सुद्धा आपण संध्याकाळीच भरत असतो. आता तळी भरण्याची पद्धत आपापल्या भागामध्ये वेगवेगळी असू शकते, हरकत नाही. म्हणून हा दिवा देखील आपल्याला संध्याकाळीच लावायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुमच्या घरामध्ये हा उपाय करण्यासाठी तुम्हाला कणिक तुम्हाला घ्यायचं आहे. गव्हाचं गव्हाचं पीठ असेल, बाजरीचं पीठ असेल, ज्वारीचं पीठ असेल किंवा मग डाळीचं पीठ असेल, ते काही पीठ तुमच्या घरामध्ये असेल तर ती सर्व पीठ तुम्हाला मिळून मळून घ्यायचं आणि त्या त्याचा तुम्हाला एक दिवा जो आहे तर तो तयार करायचा. आता हा दिवा आपल्याला तयार करताना विषम संख्येमध्ये हे दिवे आपल्याला बनवायचे आहेत. जसे की बघा, तुमच्या घरामध्ये एक मूल आहे तर तर मग त्या मुलासाठी तुम्हाला हा उपाय करण्यासाठी दोन दिवे बनवायचे आहेत. आणि जर तुमच्या घरामध्ये दोन मुलं असतील तर त्या दोन मुलांसाठी तुम्हाला चार दिवे बनवायचे आहेत. म्हणजे एका मुलासाठी दोन आणि दोन मुलांसाठी चार दिवे अशा प्रमाणामध्ये आपल्याला हे दिवे जे आहेत ना तर ते बनवायचे आहे. आणि जेव्हा तुम्ही दिव्यासाठी हे कणिक मळणार आहात ना त्यामध्ये तुम्हाला मीठ टाकायचं नाही, सर्व पीठ एकत्र घेऊन त्याची तुम्हाला असे दिवे तयार करायचे आहेत. आणि जर तुमच्याकडे एकच गव्हाचं पीठ असेल तर त्याचे सुद्धा तुम्ही दिवे बनवले तरी सुद्धा चालेल. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे. आणि जर तुमच्याकडे मोहरीचं तेल असेल तर मोहरीचं तेल या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे, किंवा मग काही तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही साधं तूप टाकलं तरी साधं तेल टाकलं तरी सुद्धा चालेल. परंतु चुकूनही दिव्यामध्ये तुम्हाला तूप जे आहे तर ते घालायचं नाही. काहीच दिव्यामध्ये तूप घालायचं असतं, काही दिव्यामध्ये तूप घालायचं नसतं. यानंतर आपल्याला काय करायचं, एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये आपल्याला थोडासा भंडारा जो आहे तर तो घ्यायचा आहे, म्हणजे थोडीशी हळद घ्यायची आहे. दोन दिवे ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचे आहे. त्यासोबतच तुम्हाला कुंकवाचा गंध तयार करून घ्यायचा आणि एक खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा या घ्यायचा आहे. यानंतर सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जर खंडोबा रायांचा टाक असेल तर खंडोबा खंडोबा महाराजांच्या टाकावरती तुम्हाला भंडारा अर्पण करायचा आहे, कारण की खंडोबा रायांना भंडारा जो आहे तर तो खूप प्रिय आहे. भंडारा अर्पण करायचा आहे आणि देवा देवांना तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. यानंतर तिथेच आपल्या देवघरासमोर आपल्या मुलांना एका आसनावरती बसवायचं, पाटावरती बसवायचं. सर्वप्रथम मुलांच्या कपाळावरती तुम्हाला कुंकवाचा गंध लावायचा, थोडासा भंडारा मुलांनाही लावायचा. यानंतर जो खोबऱ्याचा तुकडा आहे तर तो मुलांवरून तुम्हाला ओवाळून घ्यायचा आणि यानंतर त्या दिव्याने तुम्हाला मुलांचं औक्षण जे आहे ना तर ते करायचं आहे. आता तुमच्या घरामध्ये दोन मुलं असेल, सर्वप्रथम तुम्हाला दोनच दिवे ताटामध्ये घेऊन पहिल्या मुलांचं औक्षण जे आहे तर ते करून घ्यायचं आणि यानंतर हे दिवे तुम्हाला उचलून एका बाजूला साईडला ठेवून द्यायचे. परत दुसरं दुसरे दोन दिवे तुम्हाला ताटामध्ये ठेवून घ्यायचे आणि दुसऱ्या मुलांना तुम्हाला ओवाळून घ्यायचं. अशा पद्धतीने हे जे दिवे आहेत ना तर आपल्याला चंपाषष्ठीला आपल्या मुलांसाठी लावायचे आहेत. याला नाग दिवे असं देखील म्हटलं जातं आणि हे नाग दिवे फक्त चंपाषष्ठीलाच केले जातात. आणि जर असे दिवे बनवून त्याने आपल्या मुलांचं आपण औक्षण केलं तर आपल्या मुलांची दिवसेंदिवस प्रगती होते. मुलांना जी काय नजरबाधा नजरदोष लागलेली आहे तर ती निघून जाते. मुलांचा हट्टीपणा, रागराग करतात काही मुलं, चिडचिडपणा करतात, तर तापटपणा जो आहे तर तो हळूहळू कमी होत असतो. म्हणून तुम्हाला आपल्या मुलांसाठी हा उपाय जो आहे तर तो अवश्य करायचा आहे. जर तुमची मुलं कुठे बाहेर गावी शिकण्यासाठी असेल, मुलांचा फोटो असेल, फोटोवरून तुम्ही हे जे दिवे आहेत तर ते ओवाळून घेऊ शकता किंवा मुलांना व्हिडिओ कॉल करून सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. आता मुलांचं औक्षण करून झाल्यानंतर हे जे दिवे आहे तर ते काय करायचे तर तसेच ताटामध्ये तुम्हाला भरून तुमच्या देवघरासमोर ठेवायचे आहेत. जोपर्यंत दिवे तेवत आहेत तोपर्यंत राहून द्यायचे आहे. दुसऱ्या दिवशी हे दिवे तुम्हाला घेऊन एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचे आहे, जेणेकरून तिथे कीटक, मुंग्या, पशुपक्षी जे आहे तर ते येऊन खाऊन जातील. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर कुठे खंडोबा महाराजांचं देवस्थान असेल, मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही नक्की दर्शन करा. तिथे सुद्धा खंडोबा रायांची पूजा, सेवा, मानमंता जी काय आहे तर ती करू शकता. तुम्हाला जर शक्य असेल तर बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत जे आहे कांदा टाकून कांद्याचा पाथीचं भरीत जे आहे तर त्याचा नैवेद्य घेऊन जायचा आहे, कारण की या दिवशी या नैवेद्याचा अतिशय अत्यंत खूप जास्त मान असतो बघा. त्याचप्रमाणे तुमच्या देवघरामध्ये जर खंडोबा महाराजांचा टाक असेल तर संध्याकाळी नक्की तुम्ही तळी भरायची आहे. तळी भरण्यासाठी जे कोणी तुमच्या घरी येईल तर त्यांना सुद्धा तुम्हाला वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी जी आहे तर ते तो प्रसाद म्हणून द्यायचा आहे. नंतर ही ही अतिशय अत्यंत महत्त्वाची माहिती अगदी थो थोडीशी तुम्हाला मला शेअर करायची होती, सांगायची होती आणि छोटासा उपाय देखील उद्याच्या दिवशी आपल्या प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर आशा करते की तुम्हाला समजलंच असेल. तर सांगितल्याप्रमाणे उद्याच्या दिवशी आवर्जून उपाय नक्की करून बघा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.